घरातीलच काही वस्तूंचा वापर करून हे जे आपण खत तयार करून गुलाबाच्या झाडाला देणार आहोत त्याच्या वापरामुळे झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले लागतीलच, पण झाडाची वाढ देखील चांगली होण्यासाठी ही मदत होणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुले येण्यासाठी झाडाला कोणते खत द्यायचे, त्याचबरोबर झाडावरती कोणकोणती कामे करायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. गुलाबाच्या झाडाला अशी भरपूर कळ्या आणि फुले येण्यासाठी झाडाला वेळोवेळी खते देणे आवश्यक असते, कारण गुलाब हे वर्षभर आपल्याला फुले देत असते आणि भरपूर फुलांसाठी त्याला योग्य वेळी योग्य ती खते देणे मिळणे हे आवश्यक असतेच. पण त्याचबरोबर या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर फुले येण्यासाठी झाडाला भरपूर सूर्यप्रकाश देखील हा मिळायलाच हवा. झाडावरती भरपूर फुले येण्यासाठी छाटणी करणे हे जसे गरजेचे असते, तसेच झाडावरती जी उमललेली फुले आहेत ती सुकेपर्यंत किंवा उमलल्यानंतर झाडावरती जास्त वेळ तशीच न ठेवता ती वेळोवेळी ही कट करत राहावी, म्हणजे झाडावरच्या ज्या इतर नवीन कळ्या आहेत त्या लवकर उमलतात आणि उमललेली फुले देखील मोठी होण्यासाठी ही मदत होत असते. गुलाबाच्या झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती देखील ही दर पंधरा ते वीस दिवसातून एकदा तरी हलवून थोडी मोकळी करावी, त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये झाडांची वाढ चांगली होते आणि झाडावरती कळ्या फुले देखील त्यामुळे जास्ती लागण्यासाठी मदत होत असते. कुंडीतील माती अशी मोकळी केल्यामुळे मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहतो आणि आपल्या झाडांच्या मुळापर्यंत ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचला गेल्यामुळे झाड देखील चांगले वाढते. गुलाबाच्या झाडाला खत तयार करून देण्यासाठी मी या ठिकाणी हे डाळ आणि तांदूळ धुतलेल्या पाण्याचा वापर हा करणार आहे, कारण या पाण्यामध्ये असे खूप सारे घटक, पोषक तत्वे आहेत ज्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. झाडावरील जी पाने आहेत ती हिरवीगार तजेलदार होतात, त्याचबरोबर पानांचा आकार देखील मोठा होण्यासाठी ही मदत होत असते. त्यामुळे घरामध्ये जेव्हा आपण डाळ तांदूळ धुतो तेव्हा ते जे पाणी आहे ते फेकून न देता त्याचा वापर हा झाडांसाठी जरूर करावा. त्यानंतर मी काही ह्या कांद्याच्या आणि बटाट्याच्या साली देखील ह्या घेतलेल्या आहेत. बटाट्याच्या सालीमध्ये देखील हे पोटॅशियम, फॉस्फरस हे भरपूर असते, जे झाडांना फुले येण्यासाठी अत्यंत फायदेशीर असे आहे. कांद्याच्या सालीमध्ये देखील सल्फर, फॉस्फरस, मॅग्नेशियम, झिंक यासारखे घटक हे भरपूर असल्यामुळे झाडाला फुले ही जास्ती लागतातच, पण त्याचबरोबर झाडावरती ज्या कळ्या लागतात किंवा उमललेली फुले आहेत ती मोठ्या आकाराची होण्यासाठी मदत होते. फुलांचा रंग देखील याच्या वापरामुळे हा गडद होण्यासाठी ही मदत होते. आता हे जे खत आहे ते तयार करण्यासाठी या डाळ धुतलेल्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या साली आहेत त्या तीन दिवसासाठी ह्या अशाच भिजत ठेवायच्या आहेत, जेणेकरून याच्यातील सर्व पोषक तत्वे ही पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे खत हे तयार होईल. तीन दिवसानंतर आपण जे खत तयार केले होते ते अशा प्रकारे दिसून येईल. म्हणजेच या दोन्ही सालीमधील सर्व पोषक तत्वे ही पाण्यामध्ये उतरलेले आहेत आणि आपले हे खत तयार झालेले आहे. आता या तयार झालेल्या खताचा वापर हा झाडांना कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा, तर सगळ्यात आधी हे जे तयार झालेले खत आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा कापडाच्या साहाय्याने हे अशा प्रकारे गाळून घ्यायचे आणि गाळल्यानंतर देखील डायरेक्ट तसाच झाडांना वापर करायचा नाही, कारण हे थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे झाडांना नुकसान होण्याची शक्यता असते. तर खत गाळून घेतल्यानंतर ते आपल्याला पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतर त्याचा वापर हा झाडांना करायचा आहे. म्हणजे एक मग जरी खत असेल तर त्याच्यामध्ये अजून दोन मग पाणी मिक्स करून नंतरच त्याचा वापर हा झाडांना करायचा आहे. गाळल्यानंतर ज्या ह्या साली आहेत त्याचा देखील अजून एकदा खत म्हणून तुम्ही वापर करू शकता. त्यासाठी या सालीमध्ये साली भिजतील एवढे पाणी ओतून दोन दिवस असेच ठेवून नंतर त्या खताचा वापर तुम्ही झाडांना करू शकता. झाडांना जेव्हा आपण अशा प्रकारे ही लिक्विड खते तयार करून देत असतो तेव्हा जी कुंडीतील माती आहे ती थोडी कोरडी झालेली असावी, म्हणजे आपण खते दिलेली ही मातीमध्ये व्यवस्थित ही मिक्स होतात आणि झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली जातात. जर माती ओलसर असेल किंवा झाडाला जास्ती पाणी दिले गेले असेल तर ही लिक्विड खते दिल्यानंतर ते पाण्याबरोबर ही वाहून जातील. त्यामुळे कुंडीतील माती ही शक्यतो लिक्विड खते देण्यापूर्वी ही थोडी कोरडी असावी. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये अशा खूप साऱ्या वस्तू आहेत त्याचा वापर करून तुम्ही अशा प्रकारे खते तयार करून गुलाबाच्या झाडाला दिलीत तर झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागण्यासाठी मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.